नमस्कार मित्रांनो, उद्या एकोणतीस जून रोजी अंतरवाली सराटी येथे मनोज जरांगे पाटील यांनी एक अत्यंत महत्त्वाची बैठक बोलवलेली आहे समाजाची आणि एकोणतीस ऑगस्ट रोजी एक महामोर्चाचं आयोजन मुंबईला करण्याचं नियोजन आहे आणि त्यासाठी मराठ्यांची ही बैठक उद्या होणार आहे. परंतु या बैठकीमध्ये मनोज जरांगे पाटील नेमका कोणता डाव टाकणार याबद्दल सध्या नक्कीच सरकार आणि समाज दोघंही विचार करत आहे. तर नेमकं जरांगे पाटील उद्या कुठला डाव टाकणार या संदर्भातच आपल्याला बघायचा आहे हा व्हिडिओ. नमस्कार, मी डॉक्टर महेश, आपण बघत आहात गोष्ट छोटी पण डोंगराएवढी. तर अर्थात मराठ्यांच्या आरक्षणाच्या आंदोलनाला तब्बल पंचेचाळीस वर्षांचा इतिहास आता आहे. एकोणीसशे ऐंशी पासून मराठा समाजाचं आरक्षणासाठीचं आंदोलन सुरू झालं. कित्येक बळी यामध्ये गेले, कित्येक लोकांचं आयुष्य उद्ध्वस्त या आंदोलनात झालं, परंतु अजूनही मराठ्यांच्या आरक्षणाचा प्रश्न पूर्णपणे मिटलेला नाही. अर्थात सरकारच्या म्हणण्यानुसार जरी एस ई बी सीचं दहा टक्के आरक्षण मराठ्यांना सध्या जरी लागू झालेलं असलं तरी या आरक्षणावरती कोर्टाची टांगती तलवार आहे आणि या आरक्षणाला सध्या तरी हायकोर्टाने स्थगिती दिलेली नाही, परंतु सुप्रीम कोर्टामध्ये हे आरक्षण टिकेल का याची शाश्वती मराठ्यांना नक्कीच नाही. दुसरी महत्त्वाची गोष्ट, जे आरक्षण आम्ही मागितलंच नाही ते आमच्या माथी का मारतात हा प्रश्नही मराठा समाजातून वारंवार सरकारला विचारला जातोय. अर्थात या आरक्षणाचा काही ना काही फायदा मराठ्यांना होईल असं जरी सांगितलं जात असलं तरी आपण मागील वर्षीचं नीटमधलं एम बी बी एसच्या ॲडमिशनचे राऊंड्स जर बघितले तर एस ई बी सीचा कट ऑफ हा ई डब्ल्यू एस पेक्षाही जास्त गेलेला आपण बघितलेला आहे. त्याच्यामुळे मराठ्यांना या एस ई बी सीचा किती फायदा होतोय याच्यावरतीही प्रश्नचिन्ह आहेतच. म्हणजे एकूणच काय तर मराठ्यांच्या आरक्षणाला पंचेचाळीस वर्षाचं आंदोलन जरी असलं, पंचेचाळीस वर्षांचा संघर्ष जरी असला तरी सुद्धा हाती काही लागलेलं नाही ही वस्तुस्थिती आहे. आणि म्हणूनच मनोज जरांगे पाटील यांनी पुन्हा एकदा सरकारविरुद्ध एल्गार करण्याचं ठरवलंय आणि उद्याची बैठक होते. आता या बैठकीमध्ये मुंबईकडे मोर्चा आपण नेणार अशी घोषणा मनोज जरांगे पाटील जरी यांनी याआधी केलेली असेल तरी या मोर्चाचं नियोजन नेमकं कसे असेल, या मोर्चाचं स्वरूप नेमकं काय असेल आणि या मोर्चाच्या प्रमुख मागण्या काय असतील या सगळ्या गोष्टींबद्दल उद्या ते चर्चा करणार आहेत. आणि यावेळी मात्र मुंबईचा मोर्चा हा माघारी फिरणार नाही आरक्षणाशिवाय अशीच भूमिका काहीशी जरांगे पाटील आणि समाज यावेळी घेईल अशी शक्यता आता वर्तवण्यात येत आहे. त्यामुळे यावेळेस जरांगे पाटील एकोणतीस ऑगस्टला एकदा आरक्षणासाठी मुंबईकडे निघाले तर मराठे परत फिरणार नाही असंच सध्या तरी चित्र आहे.
त्यानंतर मराठ्यांनी मागच्या वेळेस काय काय चुका केल्या याचंही बऱ्याच लोकांनी नंतर मूल्यांकन केलेलं होतं. एक तर तो मोर्चा माघारी आणायला नको होता, सरकारनी जरांगे पाटलांची फसवणूक केली, जरांगे पाटील अडाणी आहेत त्यामुळे सरकारने काय गेम केला आहे त्यांना कळालं नाही वगैरे वगैरे असे बरेच आरोप झाले. या सगळ्या आरोपांना उत्तर एकोणतीस ऑगस्टच्या मोर्चातून दिल्या जाईल अशी शक्यता आहे. यावेळेस जर मुंबई गाठली तर आरक्षणाशिवाय परतीचा मार्ग नाही अशा प्रकारचं जरांगे पाटलांचं आता तरी वर्तन आहे. परंतु यावेळेस थोडा फरक आहे. फरक नेमका काय आहे तर मागच्या वेळी एकनाथ शिंदे हे मुख्यमंत्री पदावरती बसलेले होते आणि यावेळी देवेंद्र फडणवीस हे मुख्यमंत्री पदावरती बसलेले आहेत. त्यामुळे एकनाथ शिंदे यांच्यापेक्षा राजकारणाच्या बाबतीमध्ये, समाजकारणाच्या बाबतीमध्ये नक्कीच देवेंद्र फडणवीस हे दोन हात जास्त चालणारे आहेत हे नक्की खरं आहे. यावेळेस देवेंद्र फडणवीस नेमकं मनोज जरांगे पाटील यांच्या आंदोलनाला कसं तोंड देताय हाही आता एक चर्चेचा आणि अभ्यासाचा विषय आहे. त्यामुळे सरकार जसं हा मोर्चा निघाल्यानंतर याला उत्तर कसं द्यायचं हे ठरवेल, त्याचप्रमाणे मनोज जरांगे पाटील सुद्धा यावेळेस देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री आहे ही सगळी शक्यता लक्षात घेऊनच या मोर्चाची आखणी करतील असंही आता कळतंय. त्यामुळे उद्याच्या बैठकीमध्ये काय काय होतंय ते आपण नक्कीच बघू. तत्पूर्वी हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका. अजूनही जर आपण आमचं हे चॅनल जर सबस्क्राईब केलं नसेल तर या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.